भिवंडी तालुक्यातील कुहे ग्रामपंचायत हद्दीतील भंडारपाडा या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने हा पूल बांधला होता. हा पूल अवघ्या 2 महिन्यापूर्वी बांधला होता आणि पहिल्याच पावसामध्ये हा पूल कोसळून या ठिकाणचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. सागवाडी, भुरेनगर, भंडारपाडा, कुहे येथील लोकांचा संपर्क तुटलेला आहे. मुलांना शाळेत जाण्यासाठी या ठिकाणी रस्ता नाही आहे. त्याच्यामुळं हा पूल शासनाने त्वरित बांधून द्यावा अशी सर्वत्र मागणी होत आहे. सामाजिक कार्यकर्ते सुरेश पवार, कुहे ग्रामपंचायतचे सदस्य आणि सर्व ग्रामस्थ मंडळींनी या पुलाला भेट देऊन हा पूल त्वरित दुरुस्त करण्यात यावा अशा मागणीला जोर धरलेला आहे. अवघ्या 2 महिन्यात हा पूल पडतोच कसा, हा प्रश्न येथील नागरिकांसह जनतेला पडलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इंजिनियरनी या पुलाकडे लक्ष दिलं नाही काय, किंवा या पुलाला पूर्णत्वाचा दाखला दिलाच कसा, हा प्रश्न येथील सर्वांनाच पडलेला आहे. याची सखोल चौकशी व्हावी.
आता या ठिकाणी भंडारपाडा पुलाची पाहणी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सुरेश पवार आलेले आहेत आणि या संदर्भात मी त्यांच्याशी आता बोलणार आहे. सुरेश पवार साहेब, हा जो पूल पडलेला आहे, मला वाटते 2 महिन्यापूर्वी हा पूल बांधण्यात आला होता आणि ह्या पुलाची ही दुर्दशा आपण बघत आहात. ही तुम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष आज पाहणी करण्यासाठी आलेला आहेत आणि या पुलाची दुर्दशा तुम्ही बघत आहात. तर ह्या त्यांच्या निकृष्ट कामाविषयी विषयी काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः या भिवंडीच्या ग्रामीण आदिवासी भागामध्ये ह्या ग्रामस्थांना आम्हाला जेव्हा हा ओढा आहे मोठा, ज्यावेळेस या विद्यार्थ्यांना, शेतकरी वर्गाला आमच्या भिवंडीच्या तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी जेव्हा पूल झाला तेव्हा त्यांना आनंदाचं वातावरण होतं. पण अवघ्या पाऊस सुरू झाला जून जुलैमध्येच आणि पहिल्याच छोट्याशा पुरामध्ये हे सगळं वाहून गेलं. एवढं निकृष्ट दर्जाचं जे काम केलं होतं. प्रथमतः या भंडारपाडा आणि ह्या आदिवासी मडवीपाडा, सागरवाडी या शाळेमध्ये पहिली ते आठवीपर्यंतचे विद्यार्थी इथे शिकतात आणि दुसरी शाळा नाही आणि ह्या विद्यार्थ्यांना जाण्यासाठी हा एक मार्ग होता आणि तोही मार्ग त्यांच्याकडनं ह्या याच्यामध्ये वाहून गेला. मला शासनाला विनंती आणि अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की जलद गतीने ह्या याची दुरुस्ती कशी करता येईल आणि ह्या विद्यार्थ्यांना न्याय कसा मिळेल, इथल्या शेतकरी वर्गाला आपल्या शेतीवर जाण्यासाठी हा रस्ता आहे तो कसा मिळेल, अशी मी शासनाकडे मागणी करतो. आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी शासनाने त्यांची चौकशी करावी की ह्या बाबतीत तुम्ही कशा पद्धतीचं काम केलं आणि पूर्णत्वाचा दाखला दिला आणि इथे परिस्थिती बघितली तर हे 1.5-2 महिन्यातच वाहून गेलं. तर मी या ग्रामस्थांच्या चिंबीपाडा हा भाग आला, भंडारपाडा, सागरवाडी, मडवीपाडा ह्या सगळ्या आदिवासी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो की शासनाने याच्यात त्वरित लक्ष घालून ह्या 2-4 दिवसामध्ये हा रस्ता सुरू करावा. इथे जवळजवळ भराव करावा लागेल, तर गाडी येण्यासाठी रस्ता आहे तो भराव करून आणि यांना न्याय द्यावा, ही मी या सगळ्या ग्रामस्थांच्या, या आदिवासी बांधवांच्या वतीनं विनंती करतो.
माझ्या समोर आता या गावचे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत आणि त्यांची भूमिका काय आहे या विषयावर आपण जाणून घेणार आहोत.
निश्चितच ज्याप्रमाणे साहेबांनी सांगितले त्याप्रमाणे हे भंडारपाडा ते मढवीपाडा असे एकंदरीत हा रस्ता जोडलेला आहे आणि आपण बघितलं तर खरोखर पहिल्या पुरामध्ये अतिशय निकृष्ट दर्जाचे हे काम आहे. काम बरोबर नाही. पहिल्या पुरामध्ये सगळं खचून नेलेलं आहे. इथले शेतकरी बांधव आहेत, त्याचबरोबर इथले विद्यार्थी आहेत व येणारे जाणारे सर्व नागरिक अतिशय याच्यामध्ये कंटाळून गेलेले आहेत का हा पूल एक आनंदात जेव्हा सुरुवातीला झाला तेव्हा सर्वांच्या मनामध्ये आनंद होता की एक आपल्याला एक जो ओढा आहे त्यामधून तिकडने जाणारे येणाऱ्यांचा एक आनंद होता. परंतु या ठिकाणी खरोखर ठेकेदार त्याचबरोबर जे आहेत ते इंजिनियर त्याबरोबर दुर्लक्ष करून हा अतिशय निकृष्ट दर्जाचा काम झालेलं एक निराशक सर्वांचं वातावरण या ठिकाणी नागरिकांचं झालेलं आहे.
माझ्यासोबत अजून ग्रामस्थ आहेत, तर त्यांना विचारूया की या ठिकाणी अभियंत्यांवर कारवाई झाली पाहिजे का किंवा ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे का? तुमचं काय म्हणणं आहे?
माझं मत 101 मी या मताशी सहमत आहे. काही संबंधित जे जे ठेकेदार आहेत आणि हे जे PWचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. कारण इथे जो हे पूल बांधलं गेलं आहे त्या बांधताना त्याने त्याची किती रक्कम झाली किंवा अशा कुठल्याही प्रकारचा इथं बोर्डसुद्धा लावलेला नाही का कुठला ठेकेदार झाले, कुठल्या योजनेतून घेतलेला आहे ब्रिज, त्याचीसुद्धा याच्या कुठल्या पद्धतीचे इथे काय बॅनर वगैरे बोर्ड वगैरे काय त्यांनी लावलेलं नाही आहे. म्हणजे इतकं अति हे केल्यामुळे त्वरित त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि शासनाने याची दखल घेतली पाहिजे.
नक्कीच.
आमच्या Sattya Sanvidhan या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा.